विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रत्येक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं जातं. यातच बदलापुरातील वंडर किड्स द कॉन्सेप्ट school या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन शाळेच्या मुख्य समृद्धी गुर्जर यांच्या नेतृत्वाखाली बदलापुरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. सत्तावीस जानेवारी रोजी मोरया मंगल कार्यालय या ठिकाणी या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संमेलनामध्ये प्ले ग्रुप ते सिनियर के जी पर्यंतच्या अनेक लहानग्यांनी, चिमुकल्यांनी विविध गाण्यांवरती विविध नृत्य सादर केली. तसेच शिक्षकांनीही यावेळी त्यांच्या माध्यमातून नृत्याचं सादरीकरण केलं. या संमेलनाच्या वेळेस चिमुकल्यांना जादूचे खेळही दाखवण्यात आले. विशेष म्हणजे या संमेलनाच्या वेळी पालकांनाही यामध्ये सामील करून घेण्यात आलं. महिला पालकांमध्येही एक खेळ खेळण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं पालकवर्गही उपस्थित होता. शाळेच्या माध्यमातून सर्व पालकांना येथे अल्पोपहाराचेही आयोजन करण्यात आलं होतं. या शाळेत विद्यार्थ्यांकरिता नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या संमेलनाविषयी अधिक माहिती शाळेच्या मुख्य समृद्धी गुर्जर यांनी व इतर शिक्षकांनी दिली आहे.
अ, मी आज अ, जो वंडर किड्स कॉन्सेप्ट स्कूल या शाळेतर्फे ॲन्युअल डे जो प्रेझेंट केला, रिप्रेझेंट केला आहे, सगळ्यांसमोर प्रेझेंट केला आहे, त्याचा हा हा तिसरं वर्ष आहे आणि खूप छान प्रतिसाद प- पालकांचा पण मिळाला आहे आणि माझ्या सगळ्या सर्व टीचरांचं सुद्धा मला कोऑपरेशन खूप चांगलं आहे आणि त्यांच्या मदतीनेच हा वंडर उत्सव आज मी साजरा करत आहे. इथे सगळे उपस्थित असलेले पालकवर्ग, टीचर आणि आमचे मेन जे वंडर किड्सचे जे मेन संचालक आहेत भरत सर, ह्या सगळ्यांना मी मनपूर्वक म्हणजे अ, सगळ्यांना मी thank you बोलते, कारण त्यांच्यामुळेच हे सगळं काही स शक्य झालेलं आहे. त्यामुळे मी सगळ्या टीचरांना माझ्याकडून आभार मानते. माझ्या सरांचे, भरत सरांचे सुद्धा मी आभार, मनपूर्वक आभार मानते. आणि माझ्या सगळ्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या शाळेतल्या लहान लहान मुलांना सांभाळणाऱ्या दीदी लोकांचं पण मी मनपूर्वक आभार मानते.
नमस्कार, मी वर्षा कदम, वंडर किड्सची टीचर्स आहे. आपल्या शाळेमध्ये ब- वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबले जात राबवले जातात. त्यामध्ये मुलांची मेंटली, फिजिकली सगळं डेव्हलपमेंट कशी होते ह्याचा विचार केला जातो. आपले जे हे म्हणजे स्कूलची जे हे आहे, ट्रस्टी मेंबर आहेत, ट्रस्टी मेंबर पण खूप कॉपरेटेड आहेत आणि त्यामुळे टीचर्सना वगैरे सगळ्यांना खूप कॉपरेट करतात. ह्याच्या असा हा जो प्र उपक्रम आम्ही हा चालवतो, त्याच्यामुळे आम्ही नकळतच आमचं जे देशन नेशनसाठी आम्ही नेशन बिल्ड करण्यासाठी जे प्रयत्न करतो आहे, त्यात खरंच आम्हाला यश येतं आहे. हे आम्हाला तीन वर्षामध्ये जो प्रोग्राम चालू होतो आहे, त्या प्रोग्रामच्या आपल्या अटेंडन्सच्यावरून दिसतो आहे की खरंच वंडर किड्स जे करते ते आपल्या देशाच्या भवितव्यासाठी गरजेचे असलेले उपक्रम चालवते ते. Yes, thank you.
प्रतिनिधी प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.